पावसाळ्याचे दिवस सुरू झाले असताना सापांचे निघण्याचे प्रमाण वाढत असते. याच पार्श्वभूमीवर सर्पमित्रांनी चोवीस तासांमध्ये नंदुरबार शहरात व शहरालगत गावांमध्ये विविध जातीचे तब्बल बारा ते पंधरा सापांना त्यांनी जीवनदान दिले. यामध्ये नाग, मण्यार, फुरसे या विषारी सापांचा समावेश आहे. त्याचबरोबर बिनविषारी सापांमध्ये तस्कर, धामण, गवत्या, कवड्या या सापांचा समावेश होता. सर्पमित्रांनी दिलेल्या माहितीवरून पावसाळ्यात सापांचे प्रमाण वाढते. त्याचबरोबर आपण देखील स्वतःची काळजी घेणे गरजेचे आहे. घराजवळील परिसर स्वच्छ करून घ्यावा. त्याचबरोबर विटांचे ढीग, जुनी लाकडे, गौरींचे ढीग हे जमा करू नये. त्याचबरोबर साप घरात येऊ नये म्हणून दरवाजांच्या फटी बंद करणे, शेताचे काम करताना पायात रबरी बूट परिधान करावे, चालत असताना सावधानतेने चालावे, अडगळीच्या ठिकाणी जपून हात टाकणे, काम करणे व सर्पदंश झाला तर जवळील शासकीय रुग्णालयात दाखल व्हावे. नागरिकांनी सापांना त्रास देऊ नये आणि त्यांना पाहिल्यास त्वरित सर्पमित्रांशी संपर्क साधावा. साप हे पर्यावरणाचा महत्त्वाचा भाग आहेत आणि त्यांचे संतुलन राखणे गरजेचे आहे. सर्पमित्र प्रतीक कदम, तेजस मालजे या सर्पमित्रांनी सापांना सुरक्षित पकडून नैसर्गिक अधिवासात सोडले. वन्यजीव संरक्षण संस्था नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली व वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने सापांना सुरक्षित सोडण्यात आले. M D T V news bureau, Nandurbar.
Good evening everyone. So आपण आज आलेलो आहेत फॉरेस्ट एरियामध्ये, रिझर्व फॉरेस्ट एरिया. आणि तुम्ही बघू शकता की माझ्या हातामध्ये असा सुंदर असा धामण जातीचा बिनविषारी साप आहे, म्हणजे रॅट स्नेक आहे. आणि आज अ, दिवसभरामध्ये किंवा मागील चोवीस तासामध्ये रेस्क्यू केलेले आपल्या टीमने, वाईल्ड लाईफ रेस्क्यूच्या टीमने जितके साप रेस्क्यू केलेले आहेत ते आज आपण आता रिलीज करायला आलेलो आहे फॉरेस्ट एरियामध्ये. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपल्या जवळ जवळजवळ अ, चार नाग आहेत आणि पाच धामण आहेत आणि एक अ, दिवट जातीचा बिनविषारी साप आहे. हे सगळे साप आपण यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी आपण फॉरेस्ट एरियात आलेलो आहे. सो let's go, आपण आता सगळे साप सोडू वन बाय वन.